सगळ्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCET's infinity. PCET's infinity. PCET's infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या infinity community radio 90.4 FM वर आता ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा.
देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी.
ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य केदार अभ्यंकर, विराज सवाई. संवादिनी दर्शन कुलकर्णी, तबला मिलिंद लिंगायत, समन्वयक स्नेहल कोकिळ. निवेदन ज्येष्ठ साहित्यिक आणि कीर्तनकार रश्मी घोलप. गीत डोळे उघडून बघा गड्यांनो. गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
श्रोतेहो सानंद अभिवादन. वन्हि तो चेतवावा या देशभक्तीपर गीतमालिकेत आजचे गीत आहे डोळे उघडून बघा गड्यांनो. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका, जे दिसते ते असेच का हे उलगडण्याला शिका. भवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले, कोण बोलतो राजा आणिक कुठले दळ हाले. प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी, त्या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका, डोळे उघडून बघा. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा, बीज पेरता कसे उगवते पाऊस येई कसा. चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका, पीक पेरता फिरुनी चारा, चक्र कसे हे शिका. जीवचक्र हे फिरे निरंतर, इतुके विसरू नका, डोळे उघडून बघा. अणुरेणूंची अगाध दुनिया दृष्टीच्या पार, सूक्ष्म जीव अदृश्य किरणही भवती फिरणार, या सर्वांच्या आरपार जी मुक्तपणे विहरे, बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेढुनी उरे. विज्ञानाची दृष्टी वापरा, स्पर्धेमध्ये टिका, डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. किती सुंदर आहेत या काव्यपंक्ती, संवेदनापूर्ण, अर्थवाही आणि नितांत बोलक्या. या पद्यात कवी मुलांना म्हणजेच उद्याच्या भारतीय नागरिकांना सुस्पष्ट शब्दात अतिशय मोलाचा असा सल्ला देत आहे. मुलांना गड्यांनो असं पहिल्याच ओळीत संबोधून त्यांच्याशी मैत्र जोडून आपुलकीची जवळीक साधत त्यांचे जणू पालकत्वच घेऊन त्यांना विज्ञाननिष्ठ व्हा, अभ्यासू बना, सदैव चौकस राहा आणि नाना प्रश्नांची उकल शोधायचा प्रयत्न करा असं जणू या कवितेतनं सांगत आहे. मंडळी, जो वाचतो तो वाचतो, कारण वाचल्यानंतरच तर खरे त्याला प्रश्न पडतात आणि ते प्रश्न पडल्यावर तो चिंतन करतो, स्वतः अपडेटेड आणि अपग्रेडेड करतो स्वतःला आणि त्यामुळे आपसुकच त्याला उत्तरं सापडत जातात. हेच कवी या काव्यपंक्तींमधून सांगत आहेत युवा पिढीला की विश्वातल्या नित्य नव्या आश्चर्यांची ओळख करून घ्या, त्याच्या आतलं मर्म शोधा, असाच सल्ला कवी देत आहे. आणि यासाठी डोळस बना, नजर बदलो नजारे बदलते हैं, उघडा डोळे बघा नीट, असं आवर्जून सांगत आहे. झापड म्हणजे डोळ्यांना डाव्या उजव्या बाजूंकडून काही दिसूच नये या हेतूने डोळ्यांवर लावण्यात येणारे जणू काही झाकणच. ते लावलं की मग काय होईल? आठवते चार आंधळ्यांची गोष्ट, त्यांना हत्ती दिसतो. त्या गोष्टीतल्या हत्तीच्या वर्णनासारखंच होईल मंडळी, की हत्ती म्हणजे सूप, हत्ती म्हणजे लांब दोरी वगैरे वगैरे. झापडं ही घोडा, बैल आदी प्राण्यांना लावतात. त्यांनी निमूटपणे काम करावं आणि अगदी सरळ रेषेत चालावं, जेणेकरून त्यांना इकडचं तिकडचं दिसलंच नाही तर त्यांची चाल का बरं वेडीवाकडी होईल. पण माणसांनी का कुठे झापड लावावं? देवाने माणसाला विकसित मेंदू आणि बुद्धी दिली आहे, तिचा चौफेर वापर त्याने केलाच पाहिजे. आजूबाजूला जे डोळ्याला दिसते ते असे कसे, असे का, असे केव्हापासून बरं, तसे का नाही, इत्यादी प्रश्न माणसाला पडायलाच हवेत. आणि अनेक अगम्य प्रश्नांची उत्तरं त्या उत्तरांच्या दिशेने प्रयत्न करणं हे माणसाचं कामच आहे. तुकोबांच्या शिष्या संत बहिणाबाईंनाही असेच प्रश्न पडतात आणि त्या म्हणतात, निंबा कडूपण देतसे कोण, इक्षा गोडपण कवण देई. कडुनिंब हा कडू का आणि शेजारी उभा असलेला इक्षुदंड म्हणजे ऊस हा गोड कसा? कोणी दिलं लिंबाला कडूपण आणि ऊसाला गोडपण? याचं उत्तर शोधताना बहिणी म्हणे जैसे बीज तैसे फळ, म्हणून उत्तम वोंगळ परीक्षावे. बहिणी म्हणते उत्तम आणि वोंगळ परीक्षावं. या परीक्षणासाठीच ना मंडळी नजर अतिशय डोळस हवी. वैज्ञानिक दृष्टीने प्रश्नांकडे पाहिलं की मग उत्तरं उकलतात आणि मग ती उत्तरं सापडली की उगीचच खूप दिवस खूप काळ मनात बाळगलेली त्या प्रश्नाबद्दलची, त्या गोष्टीबद्दलची भीती नाहीशी होऊन जाते. नाहीतर मग दोरीलाच साप साप म्हणून भिवून पळायची लक्षणं. अंतर्गत छुपं मर्म एकदा सापडलं की समाधानही अपार मिळतं. आणि हे मर्म शोधण्याशिवाय जगत राहणं म्हणजे अगदी फुकट गेलं जगणं, असं कवीचं स्पष्ट म्हणणं आहे. खरंच मंडळी, कसं चालतं हे जग? कोण आहे या विश्वाचा सूत्रधार? अगदी आखीव रेखीव शिस्तबद्ध नियोजनात राहून कार्यक्रम आखणारा हा परमेश्वर जणू विश्वाचा राजा. कसं बरं करत असेल हे नियोजन? विजा, ढग, पाऊस, ऊन, वारे, वादळ, ग्रहण, दिवस, रात्र, अंधार, उजेड, ग्रीष्म, शिशिर, हे सगळं सगळं तोच तर ठरवतं नाही का? अगदी राजा बोलेन दळ हाले या नियमानुसार सगळी सिस्टीम अगदी मस्त करेक्टली चालते. आठवतं, काहीही उपकरणांची उपलब्धी नसताना केशवकुमारांच्या कवितेतली आजी नातवंडांना नेमक्या वेळेवर उठवते. तिच्याकडे कुठलं बरं घड्याळ असतं? आजीचे घड्याळ ही कविता किती छान आहे. आजीच्या जवळी घड्याळ कुठले आहे चमत्कारिक, देई ठेवून ते कुठे अजूनही नाही कुणा माहीत. सांगे वेळ तशाच वार तिथीही आजी घड्याळातुनी, थंडी पाऊस ऊनही कळतसे सारे तिला त्यातुनी. आहे ना आश्चर्य?
गदिमांनी सुद्धा बालबुद्धीचे कुतूहल एका कवितेमध्ये छान गुंफलंय. चांदणीला बघून एक मुलगा म्हणतो, चंदाराणी चंदाराणी का ग दिसतेस थकल्या वाणी, शाळा ते घर, घर ते शाळा, आम्हा येतो कंटाळा, रात्रभर तू चाल चालिसी, दिवसा तरी मग कोठे निजसी, चंदाराणी सांग ना. हे असे प्रश्न पडले पाहिजे. गंमत सांगते, एकदा एका चिमुकल्याने मला विचारले होते की ताई, रावणाला 10 डोकी 10 तोंड, मग रावण कसा झोपत असेल, कशी असेल त्याची उशी, आणि रावणाला जर कुशीवर वळायचं झालं तर तो कसा वळत असेल? असे प्रश्न मुलांना खरंच पडलेच पाहिजेत. जग अतिशय अद्भुत आहे, अगम्य आहे, अचाट आहे, हा सारा पसारा मान्य आहे. पण गड्यांनो, विज्ञानाच्या साह्याने आपण जर गेलो, अभ्यासाच्या साह्याने जर संशोधनाच्या साह्याने गेलो तर अगम्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्या टप्प्यात येतात. कधी वाटलं होतं कोणाला की फोनवर बोलणारा माणूस प्रत्यक्ष दिसेल? कधी वाटलं होतं की आपण सूर्याच्या जवळजवळ जाऊ आणि ओंकाराचा नाद ऐकू? कधी वाटलं होतं आपलं पाय चंद्रावर पडेल? पण असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. हे एकदा मर्म कळलं की मग अज्ञानाचं पटल दूर होऊन ज्ञानाचा लख्ख उजेड पडतो आणि मग हृदयामध्ये आनंदाची कारंजीच कारंजी फेर धरू लागतात. उदाहरणच द्यायचं झालं तर कवी पुढे आपल्या काव्यपंक्तींमध्ये उदाहरणही देतात निसर्गचक्रांची, की पावसाचं पाणी, मग पाण्याची वाफ, वाफेचे ढग, ढगातनं पुन्हा पाऊस. दुसरं उदाहरण, हिरवागार चारा गाईगुरं खातात, शेण मिळतं, हेच शेण खत म्हणून परत पिकात, परत हिरवा चारा. आणि बीज, बीजातनं एका बीजातनं एवढा मोठा वटवृक्ष, परत वटवृक्षाला फळ, फळात बीज, पुन्हा झाड. आहे ना मोठे मजेदार निसर्गाचं चक्र. हे सारं ईश्वरी सत्तेने चालतं. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंच आहे, जे उपजे ते नासे, नासले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. म्हणून तर डोळे छान उघडे ठेवायचे, सजग राहायचं, सावध राहायचं आणि या एकेका कोड्याचं उत्तर शोधायचं. कवी पुढे अणुरेणूंचं सुद्धा उदाहरण देतो. आणि जगामध्ये माहिती आहे मुलांना, कणाद ऋषींची इथे प्रकर्षाने आठवण येते.
साधारण इसवी सन पूर्व चौथ्या पाचव्या शतकात कणाद मुनी होऊन गेले. जगात सर्वप्रथम आपल्या वैशेषिक सूत्रग्रंथात अणुसिद्धांत मांडणारे हे भारतीय तत्त्वज्ञ. अणुमध्ये किती शक्ती असते हे सर्वज्ञात आहे, पण या कवींच्या मते या अणुशक्तीपेक्षाही पुढे पार जाणारी, भेदणारी, आरपार भेदणारी, मुक्तपणे विहरू शकणारी, संचरू शकणारी शक्ती म्हणजे मानवी बुद्धी. या बुद्धीचा वापर करून सारासार विवेक जागा ठेवून, उघडे डोळे ठेवून, तीव्र नजर, सजग वृत्ती यांचा सुयोग्य वापर करून विज्ञानाची मदत घेत, माघार न घेता, न थकता कोडी सोडवा गड्यांनो आणि विकासाचा पथ आचरा. बिनधास्त रहा. मनसुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं, तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कोणाची. तुझी भीती पळून गेली की मग विकास टप्प्यात. मग ठरवून टाकूयात मुलांनो, भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठीच तुम्ही विज्ञानाची कास धरून पुढे जात राहायचं आहे. दिवस तुमचे हे फुलायचे, मन मोकळे बहरायचे, मनातले सारे गुज सांगा मुलांनो कानात, कोड्यांचे उत्तर शोधायचे आणि चारी बाजूंनी फुलायचे. उच्च शिक्षण घेऊन धैर्य जागवा अंगात, सत्याला सामोरे जायाचे, मन मोकळे बहरायचे. संगणकाच्या युगात विज्ञानाचे पंख लाव, पंखांवर आभाळ पेलायचे, मन मोकळे विहरायचे, मन मोकळे उडायचे. दिवस तुमचे हे फुलायचे, मन मोकळे बहरायचे. ऐकाल ना? All the best.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का हे उलगडण्याला शिका गड्यांनो, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का हे उलगडण्याला शिका गड्यांनो, उलगडण्याला शिका. भवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले, कोण बोलतो राजा आणिक कुठले दळहाले. प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी, त्या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका, जे दिसते ते असेच का हे उलगडण्याला शिका, गड्यांनो उलगडण्याला शिका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा, बीज पेरता कसे उगवते पाऊस येई कसा. चारा चरुणी शेण होतसे शेणाचे खत पिका, पीक पेरता फिरुनी चारा चक्र कसे हे शिका. जीवचक्र हे फिरे निरंतर इतुके विसरू नका, जे दिसते ते असेच का हे उलगडण्याला शिका, गड्यांनो उलगडण्याला शिका. अणुरेणूंची अगाध दुनिया दृष्टीच्या पार, सूक्ष्म जीव अदृश्य किरण ही भवती फिरणार. या सर्वांच्या आर पार जी मुक्तपणे विहरे, बुद्धिमानवी स्थिरचर सारे विश्व वेडुनी उरे. विज्ञानाची दृष्टी वापरा स्पर्धेमध्ये टिका, जे दिसते ते असेच का हे उलगडण्याला शिका, गड्यांनो उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका, जे दिसते ते असेच का हे उलगडण्याला शिका, गड्यांनो उलगडण्याला शिका, गड्यांनो उलगडण्याला शिका.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.